आपण ऐरोली नाक्याला आहे आणि आपल्यासोबत बघा चिन्मय आहे. इथे तर अजिबात काय दिसत नाही समोर. बॉम्बे गोवा, बॉम्बे गोवा. चिकन बघा, चिकन कसं आहे. आभारी आहोत महाराष्ट्र राज्य हद्द सभा. कासवाच्या पाठीमागे बघा सूर्य एकदा आता मावळायला लागलाय. हे बघा हा कासव. हो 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 हो. मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांना जय शिवराय. तुम्ही विचार करत असाल की मुंबईमध्ये हा कसा आला, ह्याच्यामध्ये खूप मोठा रिझन आहे. मी मुंबईमध्ये कसा आलो ते सगळं तुम्हाला मी ह्या नवीन ब्लॉगवरती कळणार आहे की मुंबईमध्ये मी कसा आलो आणि आता आपण आता कुठे चाललो आहे. मुंबईत ना आपल्याला भेटली बुकिंग, ते सुद्धा खूप दिवसानंतर. आणि आपली जे ती सिरीज होती मुंबई ते आंध्रा, आंध्रावरनं परत चेन्नई, चेन्नईवरनं परत गुजरात, ती मित्रांनो ही डिसेंबरची सिरीज होती. त्यानंतर मी परत परत आता या 15 एक दिवस मी घरीच होतो. <clears throat> तर आता फायनली सुरुवात करतोय परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो आपली ही ट्रिप होणार आहे बरोबर मुंबई ते डायरेक्टली मडगाव, बरोबर 600 किलोमीटरचा आपला प्रवास आहे. आणि आपण इथे कसं आलो ते तो सगळं तुम्हाला या ब्लॉगवरती कळणारच आहे. आणि आपल्याला इथून मडगावपर्यंत आपल्याला किती खर्च येणार आहे, किती टोल वगैरे लागणार आहे, टोल तर अजिबात नाहीच आहे तुम्हाला. पण मित्रांनो ही ट्रिप बघायला खूप मजा येणार आहे, कारण थंडी खूप म्हणजे खूप भयानक आहे. रस्ते समोरचे काही दिसत नाही मला. मी आता मित्रांना वगैरे फोन केले, ते बोलले की रात्रीचा प्रवास करू नकोस, पूर्णपणे आराम कर, त्यानंतर काय ते प्रवास कर. चला मग आपण या ट्रिपला सुरुवात. आपल्याला जायचं आहे बरोबर, आपल्याला गाडी भरलेली आहे बघा. आपण बरोबर पवईत ना आपल्या दिलीप चव्हाण दादांनी आपल्याला ही गाडी लोड करून दिलेली मडगावची. त्यानंतर मग आपल्याला इथनं डायरेक्टली आपला प्रवास करायचा आहे पवई ते डायरेक्टली मडगाव. आपण या ब्लॉगला सुरुवात. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो प्लीज जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला. मग आपण आता जस्ट टोल क्रॉस केला ऐरोलीचा. आता बरोबर आपण ऐरोली नाक्याला आहे आणि आपल्यासोबत बघा चिन्मय आहे. तर चला पहिला बाहेर पडूया. तर ऐरोली नाका हा राईट साईडला गेला डायरेक्टली सेक्टर 19च्या इथे, म्हणजेच डायरेक्टली ठाण्या मार्गे जाऊ शिवाजी हॉस्पिटलच्या इथे. हा सगळा ट्रॅफिकचा जमला क्रॉस करेपर्यंत वेळ गेला, पण आता पोचलो बघा बरोबर पनवेलला. आमचा चिनूसुद्धा झोपलाय बघा. तर चला इथं बरं आपल्याला डिझेल टाकायचा, कारण डिझेल टाकायसाठी आपण एवढी गाडी खेचली. पहिला आपण नॅशनल हायवे 66ला लागूया. पहिला आता डिझेल फुल करून घ्या. चिनू उठला, झाली झोप? हा हा डिझेल लावला बघा, गाडी लावली आहे. हा बघा, नाव का तुझं?
मी अमित नागवेकर.
झोपलेलंच वाटतं. हा आहे माझ्या भावाचा मुलगा, मोठ्या भावाचा मुलगा. कितवीला आहेस?
सहावी.
कुठे चाललायस?
गावी.
गावी. कशाला?
मॅच खेळायला.
मॅच खेळायला स्पेशली. ॲक्च्युली मला सुद्धा ही ट्रिप म्हणजे माझी ट्रिप होती पहिली कोचिंगची ह्या डेटला, पण आपला जो कोचिंगचा मटेरियल आहे तो कॅन्सल झाला. त्याच्यामुळे विचार केला की आता कॅन्सल तर झाला आहे, मग आपल्याच पार्टी बोलली, आपले दिलीप दादा बोलले की विजू कोचिंगला जाण्याच्या बदली पहिला तू गोव्याला जा. म्हटलं ठीक आहे. नशिबात बघा मित्रांनो, पहिला देवाचं दर्शन होता. मला आता पहिली गाडी खाली करूया. स्पेशली ही ट्रिप आहे ना, ही आपण आपल्या गावी जायसाठी आपण स्पेशली घेतली आहे. त्यासाठी चिन्मय बघा फुल फायर ना, नागवेकर ब्रदर्स. डिझेल टाकलेलंच ऑलरेडी, फुल करून घ्या, कारण थंडीमुळे माझ्या आवाजाचा ना पूर्णच्या पूर्ण माझा आवाज बसले बघा. तुम्हाला बोलेल ना मी, 50 लिटर आपला बसेल, 50 आहे, 54 लिटर बसलेला आहे, 48.48. आपण डिझेल टाकलेलं आहे बरोबर 4900 रुपयाचा. बरोबर निघताना पहिले आपण बत्ती नव्हती केली, बरोबर पहिली बत्ती करूया. पहिली परमिशन घेतली, कारण पेट्रोल पंपच्या थोडासा पुढे गेलो आहे, म्हणजे इथे पार्किंग अशी पण. श्री स्वामी समर्थ महाराज. चला आता सुरुवात खरी. बत्तीशिवाय आपल्याला काय करमत नाही. पहिली देवपूजा, नंतर मग प्रवासाची पूजा. चला निघूया आता. थंडीचं वातावरण तुम्हाला माहिती आहे ना, सगळे धुके पडलेले आहेत आणि थंडी तर थोडीफार लागतेच. आता इथून स्टार्ट झालेली आहे अशी पण. पुढे बघूया किती हवामान खात्याने <laughs> काय चेंजेस केलेत ते. तर मित्रांनो, आपला मगाचा विषय राहिला की आपण मुंबईमध्ये कसं आलो. सर्वात ट्रिप स्टार्ट झाली ती म्हणजे आंध्रापासून, आंध्रानंतर चेन्नई, चेन्नईनंतर परत गुजरात, गुजरातनंतर आपण परत आलो ते डायरेक्टली गोव्यामध्ये. म्हणजे टोटल आपली मुंबईपर्यंत बरोबर 12 दिवसात आपण 4800 किलोमीटर आपण गाडी चालवली. त्या 4800 किलोमीटरमध्ये मित्रांनो खूप दमलेलो आणि तुम्हाला माहितीच आहे आपला चॅनल बंद झालेला, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ ना म्हणजे <clears throat> स्टॉकमध्ये ठेवून दिलेला त्या सगळे व्हिडिओ. विचार केला की खूप मोठा आपला प्रवास झाला आहे, इच्छा तर नव्हती तेव्हा करायची, तरीसुद्धा मी करून ठेवलेल्या की आपण कोणत्या संदर्भात चाललो आहे आणि आपल्यासोबत चिनू पण येतोय ते, कारण का आमच्या वाडीमध्ये मोठा उत्सव असतो.
त्या गोष्टीसाठी खूप मजा येते. मुंबईतली सगळी मंडळी वगैरे सगळे गावी येतात, त्या कारणामुळे आम्ही चाललोय गावी, म्हणजे मी चाललोय गोव्याला. आणि आता पाठीमागे आपण आता जस्ट बोरखावर सोडला, नागोठा सुद्धा सोडला आपण. मित्रांनो, तुम्हाला लाईटीचा फरक दाखवतो. हे बघा, ही माझी आहे बरोबर LED, ठीक आहे. त्यानंतर मग तुम्हाला डायरेक्टली ही आहे येल्लो लाईट आणि ही आहे डायरेक्टली LED fog light. कसा वाटतं मित्रांनो तुम्हाला हा उजेड? मला जास्त कोणती लाईट आवडते बघा. ही आहे पूर्ण आपण टाकलेली LED टाकलेली आहे. त्यानंतर आपण तुम्हाला दाखवत होता, परत मी LED काढतो व्हाईटवाली. आता नॉर्मल ठेवलेली आहे, हेडलाईटवरती गेली आहे. हे येल्लो मला तर एवढी परफेक्ट आहे लाईट. आणि जर कोणाचे डोळे फोडायचे असतील <laughs> तर मग डायरेक्टली व्हाईट लाईट टाकायची आपली आणि या काळोख अंधारामध्ये आपल्याला गाडी चालवायची. ॲक्च्युली आपल्याला ह्या हेडलाईटची पण काय गरज नाही. बघा, आता दाखवतो तुम्हाला. हो, ॲक्च्युली व्हाईट लाईट टाकली ना आपण, हे बघा व्हाईट लाईट टाकली. आता हेडलाईट आपण बंद करतो. हे बघा, दिसते तुम्हाला मस्तपैकी एकदम शांत वातावरणात आपण प्रवास. ते सुद्धा आता आपण आता बरोबर माणगावला पोहोचलो आहे. जेव्हा कधी पण अचानक निघतो ना प्रवासाला, त्याच प्रवासाला खरी मजा येते हा भावांनो, लक्षात ठेवा. कारण माझा सुद्धा हा अचानक ठरला प्रवास आणि नंतर निघालो. आता पाठीमागे जस्ट आता आपण महाड सोडलाय. आता पुढे आपल्याला गेले बरोबर पोलादपूर आहे. बघा आता हा बरोबर महाडचा टोल आहे आणि वातावरण एकदम मस्त थंड गार. हा हा चला असं चहावर पिऊया. चला उतरूया आता जरा बाहेर. रा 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 रा, थंडी वाजते. चला पहिला जॅकेट घालूया. हे बघा, या साईडला जॅकेट आहे, हे साईडला पहिला साईडला काढायला लागेल मला. थंडी आहे, भरपूर थंडी आहे. कुठे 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 गेला, कुठे गेला जॅकेट? हा इथे ठेवला. ही पिशवी आणली मी. निघ रे निघ रे, लय थंडी आहे, लय थंडी आहे. हे असंच राहून दे. स्पेशल मॅगी खाशील ना संपूर्ण? नक्की? लय भूक लागलेली? थंडी केवढी आहे भया, भरपूर थंडी आहे ना. मला एक ऑमलेट पाव द्या. आपल्याला आता मला वाटते 4:30 आणि थांबल्या तर बरोबर खेडच्या पाठीमागेच आहे. चिनूला ॲक्च्युली लागली जरा थोडीशी भूक, तर मी बोला जरा थांबूया आता ना, काहीतरी खाऊन घेऊया.
हो हो, का का तिकडे तिकडे बसा त्या डबलावरती. हां हां हां, स्पेशल अंडा पाव. चला, झाला की लगेच चिनूवर आपण एकदम हे त्याला पार्टनरशिप देऊया. अंडा भुर्जी थंडीमध्ये, ते पण गरमागरम. वाजले किती माहिती आहे? साधारण 5 वाजलेत. 5 वाजता मी खातोय. ब्लॅक कॉफी रात्र जागवायसाठी ही ब्लॅक कॉफी प्यायली जाते, लक्षात ठेवा. आणि चहा पियालो की तुम्हाला माहितीच आहे, मला ॲक्च्युली प्रॉब्लेम होतो ॲसिडिटीचा किंवा पित्ताचा वगैरे, म्हणून मी जास्त चहा वगैरे बंद केलेली आहे. पण ब्लॅक कॉफी मला भरपूर जण बोलले की ब्लॅक कॉफी ही प्रत्येक ड्रायव्हरने पियावी, कारण झोपसुद्धा उडवते आणि शरीरामध्ये एनर्जीसुद्धा ठेवते. अजून काय पाहिजे? म्हणून बोललो ब्लॅक कॉफी. मित्रांनो, मस्तपैकी नाश्ता करून निघालो. चिनूनी थोडीशी मॅगी टाकला, मला बोलला काका तूच खा. मला माहिती होतं ॲक्च्युली कधी जेवण पण पूर्ण खात ना, थोडा काय ना काहीतरी टाकत असतात ना. <laughs> तर मी तर अंडा पाव घेतला, तो संपवला. मला बोलला की काका खातो का तू? बोललो ठीक आहे, टाकून नाही द्यायची, जे काय ते खाऊ. खाल्ला वगैरे मस्त. एक ब्लॅक कॉफी पियालो, एक नंबर होती कॉफी. जेवढी सुस्ती होती ना त्या कॉफीने सगळीच्या सगळी उडवून टाकला. हो काय दिसतो का काय रस्ता बघा, काहीच नाही ना. जेव्हा समोर ना कुठची गाडी आली तरच त्या रस्त्याचा अंदाज येतोय, नाहीतर मग मुश्किल आहे भाऊ, अवघड. बघा ना, समोर मग गाडी आली की डायरेक्टली तिचा जो फ्लॅश आहे डायरेक्टली आपल्या गाचीवरती येतोय, जेणेकरून आपले डोळे तर 100% रनिंगमध्ये बंद होणार. एवढी धुकं आहेत ना आता थंडीमध्ये, पुष्कळ म्हणजे पुष्कळ आहे बघा. भावानो, तुम्हाला माहिती आहे आता वाजले किती? 6:45. संपूर्ण हा बघा धुकं पूर्ण खाली आले आहेत आणि इथे तर अजिबात काय दिसत नाही समोर. तरी गाडीचा स्पीड बघा 40च ठेवलाय मी, पण वायफर चालू आहे. पण 6:45 वाजले आहेत, उजडायला पाहिजे होता, पण उजडायच्या जागी हे बघा अजून परत इथे पूर्ण धुकं खाली आलेले आहेत. दिसतं तुम्हाला हे बघा. गावात भावानो, ॲक्सिडेंट बघा, गावात त्याची कॅबिन पडली आहे. बाबा बाबा बाबा, संगमेश्वरला आहे मी आता. हे बघा, असाची काच सुद्धा अजून लावली मी आणि अजून सुद्धा काय समोरचं काही दिसत नाही. भयानक जर ॲक्सिडेंट बघायला लागलो तर आपल्या मनात अशी काय एवढी भीती नाही, एवढं काही टेन्शन नाही. अशी कोणती घटना नाही झाली पाहिजे की जीवेहानी नाही झाली पाहिजे, बस, बाकी काय नाही. कारण हा जो प्रवास आहे ना, याच्यामध्ये खूप रिस्क आहे. गाडी चालवणं किंवा काय दिसत नसेल तर फुकटचं चालवू नका. जर दिसत असेल तरच गाडी चालवा, बाकी काय नाही. जरा थांबलो इथे. हा आहे बरोबर राजश्री पेट्रोल पंप आणि हा आहे आपला नजारा भावानो, खरा कोकण ह्याला म्हणतात. समोरचा तिथून आलो आहे मी, पण तिथून मला काय येताना मला काय समोर दिसलंच नाही समोरचा काय. पण माझ्या हिशोबात मी आलो. माझी ड्रायव्हिंग म्हणजे मला माहिती आहे मला कुठून हा रस्ता, माझा हा असा पण तोंड रस्ता माझा तोंडपाठ आहे, तर त्याच्यामुळे काय एवढं मला वाटत नाही. अजून एक गाडी आहे आपल्या गावातली, ती गाडी म्हणजे चिनूला आमच्या, ती घेऊन जाईल डायरेक्टली पावसला, म्हणजे आमच्या डायरेक्टली घरी. मला पहिला हा सामान पहिला द्यायचा आहे गोव्यामध्ये, मडगावमध्ये. तर त्या गाडीसाठी वाट बघतोय. तो ये पण आपण मस्त चहा वगैरे पिऊया. चिनूला पण जाऊया घेऊन. चला चिनू, चल चहा प्यायला. चला त्याला घेऊन जाऊया विचारायला. थंडी बघूया, भारी आहे. चहा प्यायसाठी थांबलो आहे. गाडी येते आपल्या गावातली, तर मी बोललो आता थांबलो आहे तर मग नाश्ता करून जाऊया, कारण आता इथनं डायरेक्टली थांबायची काय गरज नाही. चिन्मयला एकदा सोडला, चिन्मय घरीच असेल ना, घरी जाता मस्ती करू नकोस. वाजल्या तर बरोबर 7:45 वाजल्यात. ह्याला एकदा सोडलं की मग नाही इथनं आपल्याला बरोबर 4 तास लागतील. हे बघा पोहा आलेला आहे, ते पोहा खाऊया. हे सगळ्यात सुंदर नाश्ता तो म्हणजे पोहा. लाईट हेवी पण नाही, म्हणजे वडे इडली पण अशी पण हेवी झाली. परत हे चला, ती बघा आपल्या भावाची गाडी गेली, म्हणजे चिनू होता तो गेला, त्या गाडीतनं पाठवला. ती गाडी डायरेक्ट आपल्या घरी जाईल पावसला. ती डेली गाडी असते असे पण, Churchgate to directly Ratnagiri continue courier असतो. तर चला मग आपण आता आपलं निघूया परत प्रवासाला. मस्त की थंड आहे, नाश्ता पण झाला आता मस्त की पोहे वगैरे येते. चला निघूया. ज्या कारणासाठी आपण ही ट्रिप घेतली आहे तर बघा हा कारण आपल्याला इकडे यायचं लक्षात ठेवा, रत्नागिरी.
तर त्याच्या आधी आपल्याला हा काम करायचा आहे, जाऊन पहिला मडगावला हा मटेरियल आहे तो पहिला खाली करायचा आहे, त्याच्यानंतर पुढचं काहीतरी नियोजन आपल्याला लावायचं आहे. तर त्याच्यामुळे आपली ती झोप आहे ना, ती मी अक्षरशः झोप मारलेली आहे ती कॉफी पिऊन खेडमध्ये, खतरनाक कॉफी होती. पण आता ऊन आलं ना, उन्हामुळे जरा ना थोडा डोळे आता जळजळायला लागले. ठीक आहे, आपण काय ना काहीतरी आपण पुढे जाऊन सुद्धा आपण काय ना काहीतरी 5-10 मिनटं आपण थांबू. आपल्याला ही जर्नी आपल्याला नॉनस्टॉप करायची आहे. लांजा भावनो, आज काय मार्केट का भरलं नाही वाटतं, कारण जेव्हा येतो ना मी तेव्हा संपूर्ण हा लांजा ना भरलेला असतो. म्हणजे ह्या साईडला सुद्धा मार्केट, इथे सुद्धा मार्केट, म्हणजे बोलतात ना एखाद्या आठवड्यामधला एक कुठला तरी एक वार असतो, त्याला म्हणतात आठवडा बाजार. तर तसा आपल्या लांजामध्ये पूर्ण जाम असतो, लक्षात ठेवा. लांजामधला तर हा ब्रिजचं काम तर भरपूर चालूच आहे फास्ट एकदम. मला असं वाटतंय की हा ब्रिज मला असं वाटतंय लवकरात लवकर हा ब्रिज झालेलाच आहे, पण आता लवकर लवकर होईलच असं वाटतंय, कारण खूप फास्ट काम चालू आहे. राजापूर आगार, जसा ऊन कडक पडला तशी जी धुकं होती ती संपूर्णपणे गायब. हां ॲक्च्युली हो हो, या उन्हामुळे ना त्रास व्हायला चालू झाला आहे, कारण मला असं वाटते मला ना चष्मा लागला आहे, कारण डोळे ना माझे लय म्हणजे लय जळजळत आहेत आणि जरा भुरकट दिसतोय. ॲक्च्युली एका आमच्या इथे शिबिर होता तेव्हा मी एकदा चेक केला की असंच म्हणजे असंच गेलो चेक करायला, तर तिकडे असा नंबर लागलेला, पण मी काय त्याला काय एवढा इंटरेस्ट घेतला नाही, कारण प्रत्येक ड्रायव्हरचं कसं झालं आहे ॲक्च्युली मी तर रात्रीचा प्रवास करतो असं, पण जो जो रात्रीचा प्रवास करतो त्याला ॲक्च्युली हेडलाईटीचा प्रॉब्लेम येतो, लक्षात ठेवा कधी पण, म्हणून त्याचा दिसण्याचा काहीतरी प्रॉब्लेम होतो, लक्षात ठेवा. कारण का आता जे LED light आले आहेत ना, हेडलाईट वगैरे, ते डायरेक्टली अप्पटी पण मारलं जो आहे ना लाईट, ती डायरेक्टली आपल्या डोळ्यात जाते, त्याच्यामुळे नंतर जी दिसायचा तो बंद होतो ना काही अर्धा मिनटासाठी किंवा एक मिनटासाठी खूप प्रॉब्लेम क्रिएट करतोय. म्हणूनच माझे आता डोळे ना एकदम जळजळत आहेत. आता वाल्याचा बरं साड्या करा, काय माहीत नाही, मला एकदा मुंबईमध्ये दाखवावं लागेल की कशामुळे काय झालं आहे ते, एकदा चेक करायला लागेल, कारण झोप तर नाहीच अशी पण बघू मुंबईमध्ये जाऊन एकदा चेक करू.
हो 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 मित्रांनो, आता जस्ट आता आपण बांदा बॉर्डर क्रॉस केली आहे आणि पत्रा देवी बॉर्डर पुढे आहे. विचार केला थोडासा इथे कपडे चेंज करतो आणि इथेच रस्त्याला लागून मस्त की घरगुतीचा म्हणजे खानावाचा हे आहे, इथेच काय ते खाऊन जाऊया. ते मॅडमला फोन केला मी गोव्यामधली म्हणजे मडगावच्या इथली, ते बोलले की उधर कुछ नाही मिलेगा, म्हणजे ती मराठीच आहे, ते बोलते तिकडे काय भेटणार नाही, आधी इथेच काय ते खाऊन जा बाळा. ती पण कोकणीच आहे, मग ती मला बोलली की इथेच खाऊन जा, पुढे जाऊ नकोस, तुझी गाडी लगेच खाली होईल. ठीक आहे चालेल, चला मग आता डायरेक्ट जेवायला जाऊया, बघूया चला काय तिकडे चिकन वगैरे आहे, चिकन मागूया. आज असं पण आहे नॉनव्हेजचा वार आहे, चला पटकन जाऊया, कपडे चेंज करून डायरेक्ट जाऊया. हां मस्त जरा फ्रेश झालो, जरा बरा वाटला. आणि पहिली वर्दी घातली, वर्दी घालण्याचा म्हणजे आता मुद्दा म्हणजे काय, 2026पासून म्हणजे जानेवारीच्या 1 तारखेपासून ना गोवा खूप स्ट्रिक्ट झालेला आहे, लक्षात ठेवा. राज्य पेपर असो किंवा जर आपण कुठंच कुरिअर गाड्या घेऊन येतो आहे तर वर्दी असेल, TP असेल, परमिशन लेटर, सगळं काय. परमिशन लेटर म्हणजे गोव्यामध्ये लागतं असं परमिशन लेटर मोठमोठ्या गाड्यांना, बरं आपल्या गाड्यांना एवढं लागत नाही, पण TP लागते. तर त्याच्यामुळे आता गोवा लय स्ट्रिक्ट झालं, लक्षात ठेवा. आता वाचू शकत नाही. फक्त टोल तो चालू झाला ना की मग अजून प्रॉब्लेम होतील व्हाईट प्लेटवाल्यांना, लक्षात ठेवा, कारण व्हाईट प्लेटवाल्यांचा लय लय विषय हार्ड होणार आहे. चला आपण इथे मस्त चिकनची ऑर्डर दिलेली आहे आणि एक पराठा बघूया, पहिला ती टेस्ट करूया. इथली टेस्ट म्हणजे काय विषयच नाही, विषय हार्ड खतरनाक. पण एकाने जर पोट भरला पराठ्याने तर ठीक आहे, नाही तर दुसरा मागवूया. चिकनची दिली ऑर्डर. मित्रांनो हे बघा आपला चिकन आलेलं आहे मस्तपैकी, घटघट एकदम मस्तपैकी, खोबऱ्याचा वाटप वगैरे आहे भावानो, कांदा आहे मस्त, लिंबू आणि हा पराठा. अजून जर भूक लागली तर मग घेऊ आपण. पराठ्याबरोबर चिकन आपण पहिल्यांदा खातोय, भारी असं पण टेस्टी आहे. भाकरी असली तर एक नंबर झाला असं काम. ते भाकरी आहे काय? भाकरी नाही, भाकरी असली तर एक नंबर काम झालं असतं. मस्त हायवेलाच आहे हॉटेल, घरगुती आहे. तर हॉटेलचं नाव आहे बरोबर हॉटेल साई सायरा, बाजूलाच बॉर्डर आहे. चालू नाही झालं तर बरं होईल. <laughs> बरोबर खाऊया. चिकन बघा, चिकन असं आहे. थोडं दे ना. मस्त की 2 पराठे खाल्ले. आणि हे बघा गाडी आहे उताराला ॲक्च्युली, म्हणून बघा पाठीमागे दगड लावलेली, जेणेकरून आपली गाडी पुढे नको जायला. चला आता काय कुठे थांबायची गरज येणार नाही.
पोटसुद्धा भरला. राईस खाल्ला असता तर झोपलोच नाही इथेच. <laughs> निघूया कारण उशीर होईल. Bombay Goa, Bombay Goa, Bombay to Goa, ये है प्यार का सफर, ला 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 ला. हा पहिला भाऊ सीट बेल्ट लावतो. गोवा आभारी आहोत. महाराष्ट्र राज्य हद्द समाप्त. पणजी 46, मडगाव 88, कारवार 147. गोव्यामध्ये तर आपण एंटर केली आहे, पण पूर्वी जसा होता म्हणजे गोव्याचे ट्रॅफिकवाले होते पोलीस, तेव्हा म्हणजे रोडवरती उभे राहायचे, चेक वगैरे करायचे. आता ती परिस्थिती नाही. आता मी म्हणतो ना 99% गोवा डेव्हलप झालेला आहे. ट्रॅफिक पोलीसचा जो विषय होता तो मला असं वाटतं पूर्णपणे क्लिअर झालेला आहे. सिटीमध्ये अजून आपण काय गेलो नाही, पण आपण आता हायवे टू हायवेच आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथला तर मी तुम्हाला अंदाज सांगू शकतो, पण सिटीमधला नाही का सांगू शकत. पण मला असं वाटते सिटीसुद्धा परफेक्ट हाच नियम पाळवत असतील आतमध्ये सुद्धा सगळेजण. आपण आता बरोबर मडगावला पोचलो आहे. हा लेफ्ट चालला डायरेक्टली सिटीमध्ये आणि आता आपल्या लोकेशन बरोबर 12 किलोमीटरच राहिलं आहे भावांनो, फक्त आणि हा रस्ता डायरेक्ट जाईल बेतूल गावामध्ये आहे बघा, आणि हा जाईल डायरेक्टली कारवारमध्ये. समोर आपल्याला बेतूलला जायचं आहे. हे बघा इथे लिहिलं आहे ONGC Betul. चला मित्रांनो, आपली एंट्रीवर झाली आहे बघा, इथे लिहिलं आहे ONGC approval training institute. चला आतमध्ये जाऊया. इथे मोठा प्रोजेक्ट आहे इथे भाऊ, मोठा, सगळ्यात मोठा गोव्यातला ONGCचा. आतमध्ये तर आलो आहे मी. हा ॲक्च्युली अंडा आहे आणि तो सर्कल आहे. या ठिकाणी आपल्याला गाडी खाली करायची आहे. आणि मला थांबवलं, मला बोलला की इधर रुक जा, मेरे ऊपर जो जो बंदे है उनसे बात करके मैं तेरा खाली करवा के लेता हूँ, जो कुछ है वो जल्दी करवाओ. हे बघा आपली गाडी बघा खाली होते बघा, हे बघा तिन्हीच्या तिन्ही मशीन खाली गेल्यात. बाहेर पडलो बा एकदाचा. इथे बघा कासवाच्या पाठीमागे बघा सूर्य एकदा आता मावळायला लागलाय. हे बघा हा कासव आणि हा सूर्य. <laughs> चला, आपलं सुद्धा काम झालेलं आहे. थोडी फक्त 15 मिनिटाची फक्त झोप काढली. त्या 15 मिनिटाच्या झोपमध्ये ना भाऊ, बोलतात ना एकदम म्हणजे 4-5 तासाची आता चांगली गाडी चालवू शकतो, एवढी झोप काढली त्या 15 मिनिटामध्ये. पडलो पडलो एकदा तर बाहेर आहे बघा. बनवलं आहे ना सिम्बॉल, हां खतरनाक यार. हा बघा पाठीमागे गेट गेला आणि आता इथनं पहिला बाहेर पडूया. म्हणजे नो कसं वाटलं आपला ब्लॉग मुंबई ते डायरेक्टली गोवा? मित्रांनो खूप मजा आली. स्पेशली ज्या कारणासाठी निघालो म्हणजे मुंबई ते गोवा हा प्रवास करायसाठी. हे बघा फायनली आता हे बघा मी माझ्या पावसला आता पोचलो आहे, कारण मधला कुठला मी शूट नाही केला, कारण जरा गाडी पळवायची होती. खूप छान मजा आली या प्रवासामध्ये मित्रांनो. तुम्हाला किती मजा आली प्रवासामध्ये म्हणजे आपला व्हिडिओ बघून मित्रांनो नक्की मला कमेंट करा एक छानशी. आणि आपल्या जर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर मित्रांनो चला गावी तर आलो आहे, एन्जॉय करूया आणि मस्त की लगेच परतीचा प्रवास कधी का माहीत नाही, पण चला मग भेटूया आपण लगेच पुढच्या नेक्स्ट ब्लॉगला. Bye bye.